कोपरगावात चोरट्यांनी देशी दारूवर डल्ला मारला असून उभ्या ट्रकमधील पासष्ट देशी दारूचे बॉक्स लंपास केले आहेत. या प्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला. शहरातील बालाजी अंगणजवळ उभ्या असलेल्या मालवाहक ट्रकमधून तब्बल पासष्ट बॉक्समधील तीन हजारपेक्षा अधिक सीलबंद देशी दारूच्या बाटल्यांची चोरी झाल्याची खळबळजनक घटना गुरुवारी उघडकीस आली. या चोरीत सुमारे दोन लाख चार हजार रुपयांचा ऐवज लंपास झाल्याची नोंद असून या घटनेमुळे कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे. गांधीनगर कोपरगाव येथील महेश बापूराव मोरे वय वर्ष अठ्ठावीस यांनी याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी मोरे हे व्यवसायानं चालक असून मालवाहक सहा टायर ट्रक क्रमांक एम एच एक्केचाळीस जी एकाहत्तर पस्तीस वर चालक म्हणून ते काम करतात. मोरे यांनी आपल्या फिर्यादीमध्ये नमूद केलं आहे की आठ ऑक्टोबर रोजी त्यांनी कोळपेवाडी येथील कारखान्यातून देशी दारूचा माल भरला होता. माल भरून श्रीरामपूर येथे डिलिव्हरी देण्याकरता निघाले होते. मात्र त्यांची तब्येत ठीक नसल्यानं रात्री त्यांनी गाडी कोपरगाव शहरातल्या बालाजी अंगण येथे रस्त्याच्या कडेला उभी केली आणि व्यवस्थित बंद करून घरी गेले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता ते पुन्हा गाडीजवळ आले असता ट्रकच्या मागील बाजूची ताडपत्री उचकलेली दिसली. त्यांनी पाहणी केली असता गाडीतील दारूच्या बॉक्सपैकी एकशे ऐंशी मिलीच्या बाटल्यांचे पासष्ट सीलबंद बॉक्स चोरीस गेल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर मोरेंनी मालक शैलेश रावळ यांना घटनेची माहिती दिली. रावळ ही घटनास्थळी येऊन तपासणी करताच खात्री झाली की अज्ञात चोरट्यानं ट्रकची ताडपत्री उचकटून आत प्रवेश करून देशी दारूचे बॉक्स चोरून नेले आहे. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pawar, police head constable D L Rokade यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात करण्यात आली असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच क प्रमाणे अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
मी काल कोळपेवाडी कारखान्यावर ए, कारखान्यावरून रात्री साडे आठ ते पावणे नऊच्या दरम्यान तिथून निघाला असतो. माझी तब्येत काही बरोबर नसल्याने पोट डोके ते दुखत होतं. मग मी गाडी इकडं घरापाशी रोडच्या कडेला लावली.
कोणत्या ठिकाणी लावली गाडी?
इकडं बालाजी अंगण.
काय भरून आणलं होतं कारखान्यावर?
दारू भरून आणलेली होती.
लोकल होती. किती बॉक्स होते?
सहाशे बॉक्स होते. सहाशेमधून पासष्ट बॉक्स चोरीला गेले.
कधी तुमच्या लक्षात आलं?
मी सकाळी सहा वाजता गाडीपाशी आय आलो तेव्हा पाहिला असता तर पडदा उघडेल दिसला. मग आम्ही लगेच पोलीस स्टेशनला गेलो, फिर्यादी दिली.
चोरट्यांना लवकर अटक करावी.
चोरट्याला लवकर अटक करावी हेच आमची विनंती. हा, कोणाचे नुकसान होऊ नये.
कोणाचं नुकसान होऊ नये असं.
आम्ही बी गर गरीब आहे हातावरचे.
बऱ्याच गाड्या राहतात.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.